MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
पाठीमागच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे आठ वर्षे मी जे काम केलं ते कामाची आज पोचपावती म्हणायला लागेल. आणि प्रकाश शेठच्या माध्यमातून, आढळराव दादांच्या माध्यमातून ही जी नगरपालिकेत कामे केली, प्रभागात कामं केली, त्याच्यामुळे जनतेने आमच्यावर जे विश्वास ठेवला त्या विश्वासाला कुठं आम्ही तडा जाऊन देणार नाही. बागवान नगर असेल, स्टेट बँक कॉलनी असेल, गुजरमळा असेल, शिक्षक कॉलनी असेल, सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि आम्हाला एवढा आज आनंद झाला आहे की आमचं नगराध्यक्षाचे बी सीट निवडून आले आणि बाकीचे सर्व नगरसेवक आलेत. आमच्याबरोबरचे काही नगरसेवकांना मतं कमी पडल्यामुळे तिथं हार मानावी लागली, त्याची जरा दुःख होते, पण कधी काही आनंद होते, काही दुःख होते. आणि याचबरोबर माऊलींनी, माऊली आबांनी जो प्रयत्न केला, प्रत्येकाच्या घरी जाऊन पाच पाच मिनिटं वेळ दिला, आज सगळं श्रेय ना माऊली आबांना जाते. त्याचप्रमाणे सागर सातारकर असतील, दशरथ फंड असेल, ही सगळी टीम, ही जी सगळी सगळी टीम आहे, या सगळ्यांच्या टीममुळे हा विजय आहे. महिला वर्ग आमच्या संघ सर्व होता व सगळं तरुण वर्ग होता. हा विजय जनतेचा विजय आहे. जनतेने जे कौल दिलाय तो आम्ही मान्य करतो आणि विजयाला कुठे बी गालबोट लागणार नाही. आणि इथून पुढे पाच वर्ष मी जेवढी कामं केलेत याच्यापेक्षा चांगली कामं होतील अशा आशा बाळगतो आणि थांबतो. शहराला संधी दिल्या, काम करणाऱ्या माणसाला संधी दिल्यावर लोक काम करणाऱ्या माणसालाच मतदान करतात. प्रामाणिकपणाला महत्व आहे. शिरूर शहरामध्ये प्रकाश भाऊच्या माध्यमातून जी लोक प्रामाणिकपणे काम करतात त्यांना लोक मतदान देतात. प्रामाणिकपणाला महत्व आहे. हा विजय सगळ्यांचा आहे आणि तुम्ही सगळ्या पत्रकारांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.
अं, मतदारांना काय सांगाल म्हणजे मतदार
मतदारांना चोवीस घंट्यात, चोवीस तासात कधी फोन करा, काही अडचण असू द्या, उमेदवार तर आहेच पण उमेदवाराबरोबर मी सुद्धा आहे. चोवीस घंट्यात कधी फोन करा, त्यांच्या सेवेसाठी हजर आहे.
मनापासून आनंद होतोय.
आणि या नेमकं विजयाचे श्रेय आपण कुणाला द्याल?
माझ्या विजयाचं श्रेय मी पूर्ण माझ्या बागवान नगर, स्टेट बँक नगर आणि गुजरमाळा येथील जनतेचाच विजय हा खऱ्या अर्थाने.
अं,
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.